अठ्ठेचाळीस जागांसंदर्भात जवळजवळ एकमत झालेलं आहे अतिशय चांगल्या वातावरणात चर्चा झाली प्रतिस्पर्धी उमेदवारानुसार मवियाचा याचा उमेदवार बदलू शकतो जागांची अदलाबदल होणार नाही जिंकू शकेल त्याची जागा असं सूत्र वंचित आमच्या बरोबर असावी अशी आम्हा सर्व पक्षांची इच्छा आहे जागा वाटपाबाबत सकारात्मक चर्चा झाली अठ्ठेचाळीस जागांसंबंधी जवळजवळ एकमत झालेलं आहे आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये अत्यंत आनंदात कुठेही वाद न होता चिडचिड न होता आम्ही सकाळी अकरा वाजता बसलो अकरा साडे अकराला बसलो आणि आता तुमच्यासमोर खाली आहे किती जागा वाटप अंतिम झालेलं आहे किती जागा वाटप बाकी राहिलेली आहे असे जवळजवळ अठ्ठेचाळीस जागा नक्की झाले मुंबईतल्या काही जागा वाटवून शिवसेना चार जागा लढवणार सांगितलं ठीक आहे ना आम्ही मागतोय नाही मागतोय सगळं अंतिम होईल त्याच्यामध्ये फार काही वाद नाही एवढं सांगितल्यानंतर रायगड लोकसभा संदर्भात काय नाही त्याच्यामध्ये असं आहे की इतक्या वेळेस उमेदवार कोणता कोणासमोर उभा करायचा एक स्ट्रॅटेजी असते तसं होऊ शकतं पण बाकी अठ्ठेचाळीस जागांवरती आमचं एकमत झालेलं आहे काही जागांचा अदलाबदल बदल होऊ शकते का काही मतदारसंघाची आदला बदल होऊ शकते का समोरचा उमेदवार कसा येतो त्याच्यानंतर तिथे कोण टाकावा हे कदाचित ठरू शकतो त्याची जागांची अदलाबदल बदल नाही आमचा क्रायटेरिया एकच आहे ह्यावेळेस पक्ष नंबरवर जात नाही कोण जिंकू शकतो त्याची ती जागा अजून वंचित बरोबर कुठल्याही जागांच्या संख्येबाबत निर्णय झालेला नाही वंचित आमच्यावर असावं अशी आमची प्रचंड मनापासून सगळ्यांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांच्याशी बोलतो त्यांची चर्चा झाली सकारात्मक झाली का आंबेडकर शंभर टक्के सकारात्मक उद्या जाधव आपण काही चिंता करू नका एकदम सकारात्मक